अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. या तीन राशीच्या आयुष्यात पडणार पैशाचा पाऊस, पहा या आठवड्याचे राशी भविष्य. साप्ताहिक राशी भविष्य तीन ते नऊ जून दोन हजार चोवीस सर्वांसाठी आठवडा कसा राहील? बारा राशींचे साप्ताहिक राशी भविष्य पहा. पहिली राशी आहे मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी हा आठवडा गेल्या आठवड्याच्या तुलनेत अधिक सुखकर असेल. या आठवड्यात करिअर आणि बिझनेसशी संबंधित मोठ्या समस्या आठवड्याच्या सुरुवातीला सुटू शकतात. या काळात तुम्हाला कामाच्या ठिकाणी उच्च अधिकारी आणि सहकाऱ्यांचे पूर्ण सहकार्य मिळेल. तुम्ही व्यवसायात असाल तर या आठवड्यात तुम्हाला तुमच्या पूर्वीच्या गुंतवणुकीतून फायदा मिळू शकेल. व्यवसायात प्रगती आणि विस्ताराच्या संधी मिळतील. तुमचे व्यावसायिक कौशल्य वाढेल. एकूणच हा महिना तुमच्यासाठी आर्थिक दृष्टिकोनातून शुभ राहील. नोकरदार लोकांसाठी उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत असतील. कामात यश मिळाल्याने तुमची सकारात्मकता वाढेल आणि तुमच्यातील उत्साह आणि ऊर्जा वाढेल. कुटुंबातील सदस्यांचे सहकार्य व सहकार्य मिळेल. कुटुंबात एकता आणि प्रेम राहील. कुटुंबातील सदस्यांच्या सहकार्याने तुम्ही या आठवड्यात काही मोठे काम सुरू करू शकता. समाजात तुमचा मान प्रतिष्ठाही वाढेल. सप्ताहाच्या शेवटी वडिलोपार्जित मालमत्तेतून लाभ मिळण्याची शक्यता आहे. किरकोळ समस्यांकडे दुर्लक्ष केल्यास या आठवड्यात तुमचे आरोग्य सामान्य राहील. जर तुम्ही पूर्वी कोणत्याही आजाराने त्रस्त असाल तर या आठवड्यात तुम्हाला आराम मिळेल. दुसरी राशी आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा संमिश्र जाणार आहे. या आठवड्यात तुम्हाला कोणतेही काम करताना घाई किंवा निष्काळजीपणा टाळावा लागेल, अन्यथा तुमचे पूर्ण झालेले काम बिघडू शकते. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला कामाच्या बाबतीत खूप धावपळ करावी लागेल. या काळात जमीन, इमारती किंवा वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित वाद तुमच्यासाठी चिंतेचे कारण बनू शकतात. नोकरदार लोकांना कामाच्या ठिकाणी जास्त कामामुळे मानसिक ताण आणि थकवा जाणवू शकतो, तर व्यावसायिक लोकांना बाजारात त्यांच्या प्रतिस्पर्धीकडून कठीण स्पर्धेला सामोरे जाऊ लागू शकते. एकंदरीत कमी नशिबामुळे तुम्हाला अपेक्षेपेक्षा कमी परिणाम मिळू शकतात. मात्र निराश होण्याऐवजी सकारात्मक विचार कायम ठेवणे चांगले.
या आठवड्यात वृषभ राशीच्या लोकांनी आळस आणि गर्व टाळून आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. कोणत्याही शारीरिक समस्येकडे दुर्लक्ष करू नका आणि वेळेवर उपचार करा, अन्यथा तुम्हाला हॉस्पिटलमध्ये जावे लागेल आणि आर्थिक नुकसान सहन करावे लागेल. चांगले संबंध राखण्यासाठी कमी बोला आणि लोकांचे अधिक ऐकण्याचा प्रयत्न करा. प्रेमसंबंधामध्ये सावधगिरीने पुढे जा. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी करण्यासाठी तुमच्या जोडीदाराच्या भावनांकडे दुर्लक्ष करू नका. तिसरी राशी आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा आठवडा आनंदाने भरलेला असेल. या आठवड्यात तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात नशीब मिळेल. तुम्ही बऱ्याच दिवसापासून नोकरीच्या शोधात असाल किंवा नोकरी बदलण्याचा प्रयत्न करत असाल तर या आठवड्यात तुम्हाला हवी असलेली संधी मिळू शकते. नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठ तुमच्या कामाची प्रशंसा करतील आणि तुमचे पद आणि प्रतिष्ठा वाढण्याची शक्यता आहे. वेळेपूर्वी आणि चांगल्या पद्धतीने काम पूर्ण झाल्यास तुमचा उत्साह आणि आत्मविश्वास वाढेल. व्यवसायाशी संबंधित लोक आठवड्याच्या मध्यात एखादा मोठा व्यवसाय करार करू शकतात. या काळात तुम्हाला अचानक कुठेतरी अडकलेले पैसे मिळू शकतात. सत्ता आणि सरकारशी संबंधित लोकांशी तुमचे संबंध दृढ होतील. आठवड्याच्या अखेरीस कोर्टाशी संबंधित प्रकरणांमध्ये तुम्हाला मोठा दिलासा मिळू शकेल. विरोधक स्वतःच तुम्हाला तडजोड देऊ शकतात. या आठवड्यात तुम्ही ऐशोआराम आणि पर्यटनावर चांगला पैसा खर्च करू शकता. सप्ताहाच्या शेवटी प्रिय व्यक्तीच्या आगमनामुळे घरात आनंदाचे वातावरण राहील. या काळात तुमचा बराचसा वेळ हसण्यात आणि आनंदात जाईल. प्रेमसंबंध घट्ट होतील. विवाहितांना मुलाचे सुख मिळू शकते. आरोग्याच्या दृष्टीने हा आठवडा सामान्य राहील. चौथी राशी आहे कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांना त्यांच्या करिअर आणि व्यवसायात अपेक्षित यश मिळण्यासाठी या आठवड्यात कठोर परिश्रम आणि प्रयत्न करावे लागतील. जर तुम्ही तुमचा वेळ, पैसा आणि ऊर्जेचा योग्य व्यवस्थापन केले तर तुमची सर्व कामे सहज पूर्ण होतील. अन्यथा तुम्हाला अनावश्यक समस्यांना सामोरे जाऊ लागू शकते. या आठवड्यात नशीब अनुकूल नसल्यामुळे तुम्हाला कधीकधी निराशा वाटू शकते, जी तुम्हाला टाळण्याची नितांत गरज आहे. विशेषतः व्यवसायाशी निगडीत लोकांना हे समजून घ्यावे लागेल की नफा तोटा आणि मंदी बूम हा त्यांच्या व्यवसायाचा एक भाग आहे. कर्क राशीच्या लोकांना या आठवड्यात त्यांच्या आरोग्यावर आणि नातेसंबंधावर विशेष लक्ष द्यावे लागेल. आठवड्याच्या मध्यात तुम्ही हंगामी आजारांना बळी पडू शकता.
म्हणून आपल्या आहार आणि दैनंदिन दिनचर्याकडे विशेष लक्ष द्या आणि आपल्या आरोग्याशी तडजोड करू नका. आठवड्याच्या शेवटी करिअर किंवा व्यवसायामुळे अचानक लांब किंवा लहान प्रवास शक्य आहे. प्रेमसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा सामान्य असेल. तुमच्या प्रिय जोडीदाराला भेटण्यात येणाऱ्या अडचणींमुळे तुमचे मन थोडे उदास राहू शकते. तुमच्या जोडीदारासोबत काही विषयावर वाद होऊ शकतात. पुढची राशी आहे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी हा आठवडा संमिश्र जाईल. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला छोटी कामे पूर्ण करण्यासाठी अधिक मेहनत आणि प्रयत्न करावे लागतील. या काळात नातेवाईकांचे सहकार्य आणि साथ अपेक्षेपेक्षा कमी राहील. आठवड्याच्या पहिल्या भागात विभागीय जबाबदाऱ्यांमध्ये अचानक बदल किंवा बदली झाल्यामुळे तुमचे मन अस्थिर राहू शकते. यामुळे तुमच्यावर कामाच्या बाबतीत तुमच्या बॉसचा दबाव देखील असू शकतो. नोकरदार लोकांना या काळात गुप्त शत्रूपासून सावध राहावे लागेल. जर तुम्ही व्यवसायात व्यस्त असाल तर आठवड्याच्या पूर्वार्ध तुमच्यासाठी अधिक शुभ राहील. यावेळी व्यवसायाशी संबंधित महत्त्वाचे निर्णय घेणे फायदेशीर ठरेल. व्यवसायाशी संबंधित लोकांनी या आठवड्यात सरकारी नियमांचे उल्लंघन करणे टाळावे आणि सर्व कागदपत्रे वेळेवर पूर्ण करण्याचा सल्ला दिला जाईल, अन्यथा अनावश्यक समस्या उद्भवू शकतात. जर तुम्ही कोणत्याही योजनेत किंवा जमीन, बांधकाम इत्यादीमध्ये पैसे गुंतवण्याचा विचार करत असाल तर तसे करण्यापूर्वी तुमच्या हितचिंतकाचा सल्ला अवश्य घ्या. तुमचे लव्ह लाईफ चांगले ठेवण्यासाठी तुमच्या लव्ह पार्टनरवर कोणत्याही प्रकारचे भावनिक दबाव टाकू नका. जीवनातील कठीण काळात तुमचा जोडीदार तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरेल. पुढची राशी आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी करिअर आणि बिझनेसमध्ये हा आठवडा खूप शुभ आणि फायदेशीर असणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला याशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. या आठवड्यात तुमच्या जीवनाच्या सर्व क्षेत्रात अनुकूलता राहील आणि तुम्हाला प्रगतीच्या अनेक संधी मिळतील. तुम्ही नियोजित केलेली कामे वेळेवर पूर्ण होतील, ज्यामुळे तुमचा उत्साह आणि धैर्य वाढेल. कमिशन किंवा कंत्राटवर काम करणाऱ्यांसाठी हा आठवडा चांगला राहील. तुम्ही काम करत असाल तर तुम्हाला या आठवड्यात इच्छित पद किंवा बढती मिळू शकते. नोकरीच्या ठिकाणी तुमचे वरिष्ठ आणि कनिष्ठ दोघेही तुमच्यावर आनंदी राहतील. तुम्ही बऱ्याच दिवसापासून चांगल्या नोकरीच्या शोधात असाल तर या आठवड्यात तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. परदेशात करिअर किंवा व्यवसायासाठी प्रयत्न करणाऱ्या लोकांसाठी हा आठवडा शुभ संकेत घेऊन आला आहे. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला या संदर्भात चांगली बातमी मिळू शकते आणि परदेशात जाण्याचीही शक्यता आहे. आठवड्याचा उत्तरार्ध व्यावसायिकांसाठी खूप फायदेशीर असेल. तुम्हाला तुमच्या व्यवसायात अपेक्षित नफा मिळेल, त्यावर लग्न लावून देऊ शकतात. कुटुंबात सुखशांती नांदेल. आरोग्य सामान्य राहील. पुढची राशी आहे तूळ. तूळ राशीच्या लोकांसाठी आठवड्याची सुरुवात व्यस्त आणि व्यस्त असू शकते. आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्यावर अचानक काही मोठ्या जबाबदाऱ्या येऊ शकतात, ज्या पूर्ण करण्यासाठी तुम्हाला कठोर परिश्रम करावे लागतील. या काळात तुमच्या नातेवाईकांकडून कमी पाठिंबा मिळाल्याने तुमचे मन थोडे अस्थिर राहू शकते. उदरनिर्वाहाच्या बाबतीत हा आठवडा संमिश्र परिणाम देईल. नोकरदार लोकांनी या आठवड्यात त्यांच्या कोणत्याही प्रकल्पाची किंवा योजना पूर्ण होण्यापूर्वी जाहिरात करणे टाळावे, अन्यथा विरोधक त्यात अडथळे निर्माण करू शकतात. कामाच्या ठिकाणी लोकांसोबत मिळून काम करणे तुमच्यासाठी योग्य राहील. व्यवसायाशी संबंधित लोकांनी या आठवड्यात जवळचा नफा कमवताना दूरचे नुकसान टाळावे. कोणत्याही कामात शॉर्टकटचा अवलंब टाळा. आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्या व्यवसायात अपेक्षित यश किंवा प्रगती न मिळाल्यास निराश होऊ नका, कारण उत्तरार्ध जरी हळूहळू तुमचा व्यवसाय पुन्हा रुळावर येईल आणि तुमचे मन प्रसन्न राहील. या आठवड्यात तुम्ही तुमचे नाते चांगले ठेवण्यासाठी छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करा. आठवड्याच्या उत्तरार्धात तुमच्या प्रिय जोडीदारासोबत काही मुद्द्यांवरून वाद होऊ शकतो, त्यामुळे आवेगपूर्वक कोणाला काही कटू बोलणे किंवा मोठा निर्णय घेणे टाळा. पुढील राशी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा आठवडा कधी गोड तर कधी आव्हानात्मक असेल. आठवड्याच्या सुरुवातीपासून तुम्हाला करिअर आणि व्यवसायात मोठे चढउतार दिसतील. जर तुम्ही नोकरीत असाल तर इच्छित पद मिळवण्याबरोबरच तुम्हाला मोठ्या आव्हानांनाही सामोरे जाऊ लागू शकते, ज्यासाठी अधिक मेहनत आणि प्रयत्न करावे लागतील. या आठवड्यात नोकरीच्या ठिकाणी तुमची प्रतिष्ठा राखण्याचे मोठे आव्हान असेल. व्यापारी वर्गालाही नफा मिळवण्यासाठी मेहनत करावी लागेल. आर्थिक दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी काही अडचणी आणू शकतो. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला मोठ्या खर्चाचा सामना करावा लागू शकतो. उत्पन्नापेक्षा जास्त खर्चामुळे तुम्हाला आर्थिक बाबतीत अडचणींचा सामना करावा लागू शकतो. आठवड्याच्या शेवटी घरातील जास्त काम आणि कौटुंबिक समस्यांमुळे तुमचे महत्त्वाचे काम मागे पडू शकते. या काळात कोणतेही काम दबावाखाली किंवा गोंधळलेल्या स्थितीत करू नका. प्रेमसंबंधामध्ये सावधपणे पुढे जा आणि त्यांचे अनावश्यक प्रदर्शन टाळा, अन्यथा तुम्हाला विनाकारण बदनामीला सामोरे जाऊ लागू शकते. चांगले आरोग्य आणि नातेसंबंध राखण्याचा प्रयत्न करा. पुढची राशी आहे धनुराशी.
धनुराशीच्या लोकांसाठी हा आठवडा संमिश्र परिणाम देणारा राहील. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्ही तुमची कामे लवकर पूर्ण करताना दिसतील, परंतु मध्यभागी अचानक आलेले काही अडथळे तुमच्या यशात अडथळा ठरू शकतात. या काळात तुम्हाला तुमच्या बोलण्यावर आणि वागण्याकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. या आठवड्यात तुम्हाला आरोग्य आणि नातेसंबंध या दोन्ही बाबतीत सावध राहावे लागेल. जर तुम्ही नोकरीच्या शोधात असाल तर तुम्हाला यासाठी अजून थोडी वाट पाहावी लागेल. आठवड्याच्या मध्यात तुमचा तुमच्या धाकट्या भावाशी किंवा बहिणीशी एखाद्या विषयावर वाद होऊ शकतो, ज्यामुळे तुमचे मन अस्वस्थ होईल. यावेळी तुमच्या स्वभावात राग आणि रागाचा अतिरेक होऊ शकतो. पुढची राशी आहे मकर राशी. मकर राशीच्या लोकांसाठी हा आठवडा संमिश्र परिणाम देईल. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला करिअर आणि व्यवसायात काही मोठ्या आव्हानांना सामोरे जाऊ लागू शकते. या काळात तुम्हाला तुमच्या मेहनतीनुसार आणि प्रयत्नानुसार फळ मिळणार नाही, ज्यामुळे मन थोडेसे निराश आणि निराश होऊ शकते. कामाच्या ठिकाणी शत्रू सक्रिय राहतील आणि सहकार्यांचे सहकार्यही कमी राहील. तथापि आठवड्याच्या उत्तरार्धात परिस्थिती आपल्या अनुकूल असेल आणि आपण पुन्हा एकदा पूर्ण समर्पणाने आपल्या ध्येयाकडे वाटचाल करताना दिसतील. या काळात तुम्हाला तुमच्या वरिष्ठ आणि कनिष्ठ दोघांचेही पूर्ण सहकार्य मिळेल. पुढची राशी आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा नशिबासह अनेक संधी घेऊन येणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीपासून तुम्हाला करिअर आणि व्यवसायात यशाची संधी मिळेल. यावेळी तुम्हाला वेळेवर काम करणे आवश्यक आहे, जेणेकरून तुम्हाला सर्व संधींचा लाभ घेता येईल. तुमची नियोजित कामे वेळेवर पूर्ण झाल्यास तुमचा उत्साह आणि शौर्य वाढेल. तुमच्या विचारात सकारात्मक बदल होईल आणि तुम्हाला सौभाग्याची पूर्ण साथ मिळेल. जर तुम्ही खूप दिवसांपासून काही खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुमची इच्छा या आठवड्यात पूर्ण होऊ शकते. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला काही धार्मिक किंवा सामाजिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळू शकते. अचानक तीर्थयात्रा होण्याचीही शक्यता आहे. व्यवसायात नफा मिळेल आणि उत्पन्न वाढण्याची चिन्हे आहेत. नातेसंबंध सुधारतील आणि घरातील वातावरणात आनंद वाढेल. कुटुंबातील ज्येष्ठांचे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहतील. आठवड्याच्या शेवटी जुन्या नात्यात नवीन सुरुवात होऊ शकते आणि प्रेमसंबंधात तीव्रता येईल.
पुढची राशी आहे मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी हा आठवडा संमिश्र परिणाम देणारा राहील. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला काही मोठे खर्च करावे लागतील, ज्यामुळे तुमचे तयार बजेट बिघडू शकते. मुलांशी संबंधित जबाबदाऱ्या पूर्ण करण्याबाबतीतही तुम्हाला काळजी वाटेल. नोकरदार लोकांना आठवड्याच्या सुरुवातीला कामाच्या संदर्भात थोडी जास्त घाई करावी लागेल. या काळात केवळ कामाशी संबंधित समस्याच नाही तर घरगुती समस्याही तुमच्यासाठी चिंतेचे कारण बनतील. नोकरदारांनी आपले लक्ष्य साध्य करण्यासाठी या आठवड्यात नियोजनबद्ध पद्धतीने काम करणे योग्य राहील. वरिष्ठ आणि सहकाऱ्यांसोबत काम केल्यानेच अपेक्षित परिणाम साध्य होतील. कामाच्या ठिकाणी तुमची स्थिती सामान्य राहील. मंद गतीने का होईना व्यवसायात प्रगती होताना दिसेल. आठवड्याच्या मध्यात तुम्ही तुमच्या कुटुंबातील वरिष्ठ सदस्यांच्या आरोग्याविषयीची नव्हे तर स्वतःच्या आरोग्याबाबतही थोडे चिंतेत राहू शकता. या काळात वाहन चालवताना आणि प्रवास करताना खूप काळजी घ्या. परीक्षा आणि स्पर्धेची तयारी करत असलेले विद्यार्थी या आठवड्यात अभ्यासापासून विचलित होऊ शकतात. चांगले नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी नातेवाईकांशी संवाद ठेवा आणि कोणाकडेही दुर्लक्ष करणे टाळा. वैवाहिक जीवन आनंदी राहील, शिवाय कटू वादविवाद नसतील. प्रेमसंबंधात घाई टाळा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून.